माझ्या सर्व प्रेमळ ताईंना नमस्कार. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जाऊ. तुम्ही जी काही स्वप्न पाहिले असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. तर हे सकाळचं वातावरण आहे घरातलं. देवांश मोबाईल बघत बसलेला आहे, बाबा पेपर वाचत आहे आणि सासूबाई जे आहेत त्या रील्स पाहत आहेत. तर बघा आत्ता वाजलेले आहेत दहा. तर बघा आत्ता आमची जेवणं वगैरे झालेली आहेत, नाश्ता झालेला आहे आणि स्वयंपाकसुद्धा झालाच होता. तर स्वयंपाकाची, जेवणाची आणि नाश्त्याची भांडी सगळी जशीच्या तशी घरामध्ये पडलेली आहेत. आणि अचानक आमचं प्लॅनिंग ठरलं की जरा रानातनं फेरफटका मारून यावं. तर शेत शेती आहे ना इकडे आमची, तर शेतात आम्ही निघालेलो आहोत. तर बघा जाताना कॅनल लागतो असा, म्हणजे घरा घराच्याच बाजूला आमच्या कॅनल आहे. तर बायका अशा आरामात धुणं धुवत बसल्या होत्या. तर आत्ता वाजलेले आहेत एक दीड तरी वाजले असतील, जेवणं वगैरे झाली होती आमची. तर अचानक आमचं ठरलेलं आहे जायचं. जाताना या रस्त्याला कॉलेज लागतं, किसनवीर महाविद्यालय आहे इकडे. आणि सरळ हा पाचगणीचा रोड आहे. तर काय झालेलं आहे, आज आहे शनिवार. तर शनिवार असल्यामुळे शनिवार आणि रविवार दोन दिवस इतकी गर्दी असते या रस्त्याला, म्हणजे भयानक अशा गाड्या, कारण वेगवेगळ्या ट्रिप जात असतात ना वर, खूप लांबून लांबून माणसं येतात ना. पाचगणी आणि महाबळेश्वर, महाबळेश्वरचा हा रोड आहे, म्हणजे घाटच लागतो सरळ. तुम्ही जर सरळ या रस्त्यानं गेलात ना तर तुम्हाला घाटच लागेल. तर बघा भरपूर इतकी गर्दी होती ना, भरपूर म्हणजे लांब लांबून लोकं येतात ना, ट्रॅफिक भरपूर असतं या रस्त्याला, एका रस्त्याला. आणि घाटातून पण भरपूर गाड्यांचं म्हणजे प्रमाण वाढलेलं आहे. तर बघा या साईडला आम्ही वळलेलो आहे. पाचगणी महाबळेश्वरचा जो घाट आहे, घाट चढतो लागतो, तर त्याच तिथंच जवळ आमची जमीन आहे, आमची शेती आहे. तर बघा पाऊस मध्यंतरी पाऊस पडला, सोयाबीन काढून घेतलं. सोयाबीन छान वाढवलेलं आहे, हे भरून वगैरे पोते ठेवलेले आहेत. तीन साडेतीन चार पोते सोयाबीन झालेलं आहे.
काय बाबू हे काय शेत आहे आपलं? हा हा बघ, ही शेत आहे आपलं शेत. काय काय आणि हे ज्वारी आली, ज्वारी आपण भाकरी खातो ना, भाकरी हे का नाही? हा त्याला आता कंस येणार. हे बघ इकडं पाणी पाहिजे ओ, पाणी, पाण्यामुळे पण हे जरा पाणी पाहिजे ओ. आंबा आहे ना, काय जर झालं ना, कुठं गेलं जांभळ? ये इकडं बाबे.
द्या द्या द्या. आळ आळ करा.
मागच्या पावसाळ्यामध्ये आंब्याची कोई, जांभळाची बी अशा बऱ्याचशे जी झाडं आहेत त्या झाडांच्या बिया लावल्या होत्या, त्याची छान रोपं उगवून आलेली आहेत. पण आता पाणी न मिळाल्यामुळं अक्षरशः म्हणजे जगतायत की नाही असं झालेलं आहे. तर त्यामुळं मग जेव्हा फेरफटका एखादा होईल तर तेव्हा मग पाणी घालत असतो आम्ही. ते ती बांधावर लावलेली आहेत. प्रत्येक बांधावर थोड्या थोड्या अंतरावर अशी फळांची झाडं लावलेली आहेत. ती जेव्हा कधी मोठी होतील तेव्हा असो आमची नातवंड खातील किंवा मुलांची मुलं खातील, <laughs> म्हणजे तेच नातवंड खातील, मुलं खातील. तर असो आता कधी येता येईल येतील तेव्हा येतील, पण लावलंय तर ना लावणं खरं महत्त्वाचं. हे जांभळाची बी लावलेली आहे, तर बी लावल्यानंतर हे रोप छोटंसं उगवून आलेलं आहे. त्यानंतर केळीसुद्धा लावायचा विचार आहे. म्हणजे प्रत्येक झाड आजूबाजूला लावणार आहे, प्रत्येक फळाचं. नारळाचं झाड, सुपारीचं झाड, पपनस, काजू हे सगळी म्हणजे कोकणी फळंसुद्धा मला इथं लावायची आहेत. आणि आरामात उन्हाला बघा ही बंड्या पंड्या लोळत पडलेली आहेत.
हां,
दरवाजा समोर का?
तुम्ही काय शिवरायांच्या काळातली हे काय आखलंय तुम्ही नक्की?
नाही बघ की, हे एकच हॉल हॉल केलाय मी, त्यातच ओपन किचन,
हां, एक मोठा हॉल. हां, ही एंट्री आहे का?
ही एंट्री आहे, ही इथं ओपन किचन,
हां, ओपन किचन ना. हां, अच्छा अच्छा, इथं ओपन किचन.
इथं किचन, एकच रूम आहे.
हां, रूम. हां
इथं निम्म्यापर्यंत भिंत बांधायची, निम्म्यापर्यंत.
हां, अच्छा अच्छा, मला कळालं कळालं. हां
इथं झालं निम्म्यापर्यंत.
हम्म, हम्म.
इथं हा हे हा हॉल मोठाच्या मोठा दरवाजा, इथं एक खिडकी, इथं एक खिडकी, इथं खिडकी, हे
हां हां हां, इथं खिडक्या राहणार.
भीती वाटते मला
दरवाजा.
हां
हे इथनं आत गेलं की एकत्र टॉयलेट बाथरूम,
मम्मी, मला भीती वाटते.
हां,
आत नाही व्हायचं, टॉयलेट बाथरूम.
कशाची भीती?
मला.
आणि इथं एक दरवाजा, इथनं बाहेर आलं की बाहेर ती बाहेरची जागा आहे का ना, ती चपटी करायची मस्तपैकी, कंपाऊंड बिंपाऊंड टाक असं बाहेर बसायला.
हां, पाठीमागून. हां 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 हां. आणि अंगण, हे अंगणात झोपाळा.
हे अंगण, हम्म, हे नाही, हे नुसतं दाखवलंय मी.
हां हां,
आणि अंगणात मग एवढं एवढं हे होणार.
हम्म, हम्म. मस्त केलंय.
असं काहीतरी प्लॅनिंग करावं म्हणजे ते व्यवस्थित वाटेल रानात पण.
हम्म. बोला आता. मस्त प्लॅनिंग केलंय. बरेच वेळ झाला आलोय इकडे. घरी कामं तशीच पडल्यात.
हम्म.
घरी मला ना भांडी घासायची, कपडे धुवायच्यात.
चला मग घरी चला आता,
चला जाऊया, कारण खूप काम
चला एकदा रानाचं सगळ्या बाजूनी व्हिडिओ दाखव त्यांना.
खूप म्हणजे खूप कामं पडलीत. आता घरी गेल्यावर कळेल तुम्हाला. कपडे धुवायचे, लोटून पण काढलं नाही, सगळं तसंच टाकून आले. आता बघूया घरी आई, आता आई आहेत, पप्पा आहेत, आयुष आहे. आज सुट्टी आहे त्यामुळं देवांश पण आलेला आहे. देवांश हॅलो बोल.
हॅलो.
या म्हणायचं रानात,
हे बघ ये रानात. हे बघ गाडी आहे ती.
या रानात म्हणायचं. या
हे बघ ही गाडी आहे, गाडी.
गाडी आहे. हा, दगडाची गाडी आहे.
हे बघ.
अशी चालती गाडी. अरे वा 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 वा, तर मुलं पण कसं आणलं ना सुट्टीच्या दिवशी की मस्त खेळतात रानामध्ये, त्यांना जास्त काही खेळणी लागत नाही. दगडांबरोबर आपली मस्त दगडाची गाडी करायची आणि खेळायचं. लहानपणी यांनी सुद्धा दिवस तसेच काढलेले. <laughs> लहानपणी खेळणीच ती असायची आमची. तर ते नारळाचं कव कवच असायचं ना, त्याचे फोडून आम्ही तर खेळभांडी बनवायचो. असो, गेले ते दिवस. चला आता जाते. ह्या ज ह्या ज्वारीला काय झालेलं आहे, पाणी नाही त्यामुळं ना पिवळी पडलेली आहे. अलीकडची जी आहे ना ती चांगली आलेली आहे. तिकडं जरा एक पाणी मिळालं ना तर चांगलं म्हणजे भरल ती, पण लवकरात लवकर पाणी मिळायला पाहिजे. तर बघू पाण्याची व्यवस्था करता येईल. ही बाबळ आहे इकडं, मोठीच्या मोठी बाबळ आहे. इकडं विहीर आहे आणि इकडं विहीर आहे ती मुजवलेली आहे. आता इथं एवढ्या एवढ्या ह्याच्यात हे म्हणतायत की आपण एक छान असं छोटंसं बांधूया, म्हणजे आपल्या बजेटमध्ये बसेल असं बांधूया घर. तर बघू आता कधी काय होतंय, कसं होतंय. तर चला जाऊया घरी. हम्म.
येताना तुम्हाला दाखवायचं राहिलं होतं, इकडं जे वर जातात फिरायला माणसं जी सुट्टीला येतात तर हे दगडी खलबत्ते वगैरे घेऊन जातात. आता तुम्हाला मी ॲरो दाखवलेला आहे, ते एक इथे तीन झाडं आहेत. ही सगळी झाडं शिवकालीन आहेत, पण त्याचं ना एक वेगळंच म्हणजे वेगळीच आठवण आहे. आता पहिल्यांदा मी तुम्हाला व्हिडिओवर सांगते आणि घरातसुद्धा माहिती नव नव्हत्या या गोष्टी. तर पहिली भेट आमची त्या झाडाखाली झालेली आहे आणि ते झाड आम्हाला सतत आठवतं. तर म्हणजे पहिल्यांदा आमचं जेव्हा लग्न ठरलं ना दादांचं आणि माझं, तर तेव्हा आम्ही म्हणजे यांनी फोन केला होता आईच्या फोनवर मला आणि आम्ही तिथं मी भेटायला आले होते त्यांना, म्हणजे लग्न व्हायच्या आधी. आणि मग त्यानंतर आमचं लग्न झालेलं आहे. तर ते झाड मला आठवते, ती जागा आठवते. आम्ही तिथून पास झालो की एक पाच मिनटं आम्ही तिथं उभं राहतो, कारण आमच्या नात्याची सुरुवात खरं तिथूनच झालेली आहे. तर बघा घरी आल्यानंतर भांडे वगैरे घासलेले आहे. आता ही गोष्ट बघा सगळ्यांना कळणार आहे, आमचं सिक्रेट आम्ही भेटलो होतो म्हणून, पण असो. तर बघा भांडी वगैरे घासून झालेली आहेत आणि मी गॅलरीमध्ये ती सुकायलासुद्धा ठेवलेली आहेत. ऊन पडतं ना तिथं, मग छान भांडी सुकून जातात. सुकली की मग व्यवस्थित ते आपली मांडणीला लावून ठेवता येतात. आता इथे ना काय झालेलं आहे, जी किचनचे जे किचन टॉवेल आहेत, किचन नॅपकिन, ते बरेच दिवस झाले साठवून राहिलेले आहेत आणि धुवायचे राहिलेले आहेत. तर छान गरम पाणी केलेलं आहे, कडक पावडर टाकलेली आहे, निरमा पावडर टाकलेली आहे आणि भिजत ठेवलेले आहे. भिजवून त्याला दहा पंधरा मिनटं झालेले आहेत आणि आत्ता आलेले आहे मी कॅनलवर. तर घराच्या बाजूलाच कॅनल आहे, त्यामुळं काही लांब जाण्याची गरज पडत नाही. तर आल्यानंतर बघा इथे मुलंसुद्धा पोहत होती. आता वाजलेले आहेत बरोबर साडेतीन चार वाजले असतील. तर अख्खा दिवस आहे ना हळूहळू काम करण्यातच गेला आणि थोडंसं चेंज पाहिजे, थोडंसं फिरून आलं, जरा निसर्गाच्या सानिध्यात राहिलं ना की बरं वाटतं. नाहीतर मग सारखं आपलं ते काम काम आणि घरातच म्हटलं की मग कंटाळा येतो. जरा रानातनं फेरफटका मारून आलं किंवा आम्ही कधी क म्हणजे मूड झालं तर आम्ही घाटातसुद्धा फिरायला जातो. घाटातून फेरफटका मारून आलो ना की अगदी थंड हवा आणि थंड हवेचं ठिकाणच आहे. तुम्हाला माहिती असेल पाचगणी महाबळेश्वर, तुम्ही फिरून पण आला असाल तर बरं वाटतं जरा घाटातसुद्धा. पण भरपूर असे टुरिस्ट येतात त्यामुळं मग नको वाटतं, गर्दी असती. आणि आता बघा पोरांचं चाललेलं आहे आपलं इकडनं उड्या मारायचं तिकडं निघायचं, असं पोहायचं चाललेलं आहे त्यांचं. आजूबाजूची मुलं आहेत ही. आणि माझं चाललेलं आहे पाय पुसणे. छान मी भिजत ठेवलेले आहेत आणि जे किचनचे जे टॉवेल आहेत ना ते एका बाजूला काढून घेतलेले आहेत, हे दुसऱ्या पाण्यामध्ये भिजत घातलेले आहेत. आता काय होतं, आम्हाला अशी वाकून धुणं धुवायची सवय आहे. सकाळीच मी मशीनला एक कपड्यांचा लोड लावलेला आणि काय झालेलं की सतत मशीनला पण असं त्रास देणं, गरम झाली किंवा डबल डबल मी मशीन लावते, म्हणजे दोनदाच लावते दिवसातून, तिसऱ्या वेळेला मी लावत नाही. तर थोडीशी कपडे होते तर म्हटलं चला हाताने धुवून टाकूया आणि परत मशीनला लावायला नको. तर ही माझी साडी जी आहे ती मी मशीनमध्ये नाही धुवायला टाकत, जे नवीन कपडे आहेत ते मी हातानेच धुते, कारण मशीन नवीन कपडे मी कधीच मशीन वॉश करत नाही. आणि त्यानंतर पाय पुसणे वगैरे कसं असतं, आता तुम्ही जर पुण्या मुंबईत राहत असाल मग शहरात कसं होतं की जास्त धूळ माती नसते एवढी, त्यामुळं आपली पाय पुसणे जे आहे ते मशीनला लावता येतात. पण गावाकडे कसं असतं, इकडं आमच्याकडं अजिबात तसं नाही आहे. घराच्या आजूबाजूला इतकी धूळ आहे आणि शिवाय रस्त्याचंसुद्धा काम चाललेलं आहे, त्यामुळं त्या पायपुसण्यांवर इतकी माती आणि इतकी धूळ बसते ना, जर मी ती पायपुसणी मशीनला लावली तर ती सगळी मशीन बिघडून जाईल, इतकी धा धूळ असते. तर त्यामुळं मी ती कॅनललाच धुतलेली आहे आणि मोकळ्या पाण्यामध्ये ना कसं मस्त धुणं चकाचक धुवून निघालेलं आहे आणि आता घरी आलेले आहे. सकाळी हे मशीनला लावलेले कपडे मी सकाळीच वाळत घातले होते आणि मग त्यानंतर आता हे दुसरे दुसऱ्या वेळेचं हे धुणं आहे दुसऱ्या टाईमचं. आणि किचन टॉवेल वगैरे एकदम असे चकाचक निघालेले आहे गरम पाण्यात टाकल्यामुळे सगळं जे तेलकट वगैरे आहे ते सुद्धा निघून गेलेलं आहे आणि कपडे वाळत घातलेले आहेत.
आजचा व्हिडिओ अगदी साधा सिंपल. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉन जरूर प्रेस करा, म्हणजे इथून पुढे मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन ना तर त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर चला स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.